नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. अवधान एम I D सीतील मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्या, मी धुळेकर संघटनेचे मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे M I D C Avdhan येथे मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय आहेत. दरम्यान एम I D C येथे शहरी व ग्रामीण भागातून नागरिक येतात. मात्र मनपातर्फे येथे येणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. त्याचप्रमाणे एम I D सीतील काही स्वच्छतागृह बंद अवस्थेत आहेत, त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी मी धुळेकर संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मी धुळेकर संघटनेच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू पोद्दार, फरदीन शेख, आफ्रिदी शेख, सलमान पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.
धुळे शहरात ठिकठिकाणी मुताऱ्या बांधण्यात आल्या आहेत. मुताऱ्या किंवा संडास पुढे धुळे शहरात आहेत मनपाचे, परंतु मागील कित्येक वर्षापासून या संडासांचे किंवा मुताऱ्यांचे कुठलेही डागडुजी झालेली नाही किंवा त्यांची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे या मुताऱ्यांमधनं घाण वास येतो व तसेच या मुताऱ्या मग लोक वापरत नाही आणि खूपशा मुताऱ्या किंवा शौचालय हे कुलूप बंद आहेत. म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे उपायुक्त मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की धुळे शहरात असलेल्या ठिकठिकाणी मुताऱ्या व संडास यांचं दुरुस्तीकरण करावे, नूतनीकरण करावे, ज्यामुळे सर्व नागरिकांना त्याचा उपयोग घेता येईल व मुख्यतः महिलांना ठिकठिकाणी अडचणीचे होते, त्यामुळे त्यांनाही सोयीचे होईल व त्यांनी आरोग्य विभागाला तात तात्काळ सूचना देऊन याबद्दल कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.